नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओपासून आपण कृष्णमूर्ती पद्धत शिकण्यास चालू केली आहे. त्यामध्ये आपण कृष्णमूर्ती पद्धत म्हणजे नेमके काय, त्याची ओळख, कृष्णमूर्ती पद्धतीत फलादेश कसा पाहिला जातो व उपनक्षत्रस्वामी याची माहिती घेतली. कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये सब किंवा उपनक्षत्रस्वामी हा त्या पद्धतीचा आत्मा आहे असे आपण पाहिले. त्यासाठी एखादा ग्रह कोणत्या उपनक्षत्रात आहे हे तुम्हाला समजायला हवे. तसेच एखाद्या भावाचा उपनक्षत्रस्वामी कोण आहे हेही तुम्हाला कळायला हवे. चला तर मग आज शिकूया उपनक्षत्र स्वामीबद्दल. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करू नका. मित्रांनो, आताचे हे माझे सर्वच व्हिडिओ मोफत उपलब्ध नसणार आहेत. पेड व्हिडिओची लिंक हवी असल्यास माझ्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा ही विनंती. तर मित्रांनो, मागे आपण शिकलो की पारंपरिक पद्धतीमध्ये जसे एखादे फलित पाहावायचे असल्यास राशी स्वामीला महत्त्व दिले जाते, तसे केपीमध्ये म्हणजेच कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये सबला महत्त्व दिले जाते. उदाहरणार्थ, विवाह केव्हा होईल हा प्रश्न पाहताना पारंपरिकमध्ये सप्तमातील राशी व राशीस्वामीला महत्त्व येते, तर केपीमध्ये सप्तमाचा उपनक्षत्रस्वामी कोण आहे, तो कोणत्या भावात बसला आहे याला महत्त्व येते. त्यासाठी तुम्हाला एखाद्या भावाचा किंवा ग्रहाचा उपनक्षत्रस्वामी कोण आहे हे कळायला हवे आणि ते कळणे अगदी सोपं आहे. फक्त हा दिलेला चार्ट तुम्हाला वाचता आला की झालं. आता हा चार्ट कसा बनला हे प्रथम आपण थोडक्यात पाहूया. मागील व्हिडिओमध्ये आपण एखाद्या ग्रहाचा एखाद्या नक्षत्रातील सब कसा काढायचा हे सूत्र शिकलो, ते परत देत आहे. अवकडा चक्रात पाहिल्यास तुम्हाला कळेल की प्रथम मेष राशीत अश्विनी हे केतूचे नक्षत्र आहे, तर हे केतूचे नक्षत्र 13 अंश 20 कलेचे आहे. मग मला सांगा, ते एकूण किती कलेचे आहे? जर तुम्ही माझे मागील व्हिडिओ अभ्यासले असतील किंवा ज्योतिषशास्त्राचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला माहीत असेल की 1 अंश बरोबर 60 कला असे, जसे आपण 1 तास म्हणजे 60 मिनिटे म्हणतो ना तसे. तर असे 13 अंश म्हणजे किती कला? 13 गुणिले 60 बरोबर 780 कला. आणि हे झाले 13 अंशाचे 780 कला व उरलेल्या 20 कला, एकूण 80 कलाचे हे केतूचे नक्षत्र, बरोबर. आता याचे विकलामध्ये रूपांतर करू. तुम्हाला माहीत आहे की एक कला म्हणजेच 60 विकला होत, म्हणून 800 कला गुणिले 60 बरोबर 48,000 विकला चे हे केतूचे नक्षत्र झाले.
आता केतूचे अश्विन नक्षत्र काय किंवा शुक्राचे भरणी नक्षत्र काय किंवा अजून कोणतेही नक्षत्र काय, सर्वांची व्याप्ती समान आहे नाही का? म्हणजे सर्व नक्षत्र हे 13 अंश 20 कलेचे असते, बरोबर? म्हणजेच 48,000 विकलांचे असते. आता केतूच्या नक्षत्रात पहिला उपनक्षत्र स्वामी केतूचाच येणार हे लक्षात ठेवा. जसे या चार्टमध्ये पाहाल तर दिसेल की शुक्रामध्ये प्रथम उपनक्षत्र स्वामी शुक्राचा, तर रवीमध्ये प्रथम उपनक्षत्र स्वामी रवीचाच आहे. तुम्हाला प्रश्न पडेल की येथे वृषभ राशीत तर रवीचा प्रथम उपनक्षत्र स्वामी राहू आहे, तर तुम्हाला समजायला हवे की हा रवी येथे वृषभेत चालू नाही झाला आहे. अवकडा चक्रात पहा, रवीचे कृत्तिका नक्षत्र मेषेत चालू झाले आहे व मेष रास 30 अंशाशी असल्यामुळे रवीचे नक्षत्र पुढे वृषभेत विभागले गेलेले आहे. जसे मंगळामध्ये प्रथम उपनक्षत्र स्वामी मंगळच आहे, तर गुरुमध्ये प्रथम उपनक्षत्र स्वामी गुरुचाच असणार. हे तर कळाले, पण केतूमध्ये केतूचा सब किती? तर कालचे सूत्र आपण परत पाहू. एकूण नक्षत्र व्याप्ती गुणिले ग्रहाची महादशा वर्ष भागिले 120 हे विश्वंतरी महादशा वर्ष. आपण आताच पाहिले एकूण नक्षत्र व्याप्ती 48,000 विकला गुणिले केतूचे महादशा वर्ष 7 भागिले 120. 48,000 गुणिले 7 केले तर 3,36,000 भागिले 120 बरोबर 2,800 विकला. या 2,800 विकला आहेत त्याचे कलेत रूपांतर करू. 2,800 भागिले 60 बरोबर 46.66 कला पैकी 46 कला व 0.66 ह्यासुद्धा कलाच बरं का. या कलाचे विकलात रूपांतर करण्यासाठी त्याला 60ने गुणायला हवे. 0.66 गुणिले 60 म्हणजे 40 विकला. म्हणजेच केतूमध्ये केतूचा सब आला 0 अंश 46 कला 40 विकला. आता अजून एक उदाहरणाने तुम्हाला जास्त स्पष्ट समजेल. चंद्रामध्ये चंद्राचा सब किती सांगा पाहू. 48,000 विकला गुणिले 10 वर्ष, चंद्राची महादशा वर्षे 10 आहेत, भागिले 120. 4,80,000 भागिले 120 बरोबर 4,000 विकला. याचे कलेत रूपांतर करू. 4,000 भागिले 60 बरोबर 66.66 कला पैकी 66 कला तशाच ठेवू. वरचे 0.66 ह्या विकला नाहीत बरं का, ह्या कलाच आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे.
त्याचे विकलामध्ये रूपांतर करण्यासाठी त्याला 60ने गुणावे लागेल. 0.66 गुणिले 60 बरोबर 40 या विकला आल्या. आता 66 कलेपैकी 60 कला म्हणजे 1 अंश, म्हणून चंद्रामध्ये चंद्राचा सब आला 1 अंश 6 कला 40 विकला. आता तुम्हाला प्रश्न पडेल, 1 अंश 6 कला 40 विकला म्हणता, मग येथे चंद्रामध्ये चंद्र 11 अंश 6 कला 40 विकला कसे दिसत आहे? तर त्याचे उत्तर असे की वृषभ राशीत किंवा कन्या राशीत किंवा मकर राशीत रवीच्या नक्षत्रातील शुक्राचा सब संपला 10 अंश 00 कला 00 विकला, याच्यावर तो शुक्राचा सब संपला. त्यामध्ये चंद्राचे नक्षत्र, त्यानंतर चंद्राचे नक्षत्र चालू झाले. त्यामध्ये हे चंद्राचा सब 1 अंश 6 कला 40 विकला मिळवला, तर उत्तर आले 11 अंश 6 कला 40 विकला. आले की नाही लक्षात? तर अशा तऱ्हेने या चार्टचे गणित तर कळाले. आता पाहू या चार्टचा वापर करून एखाद्या ग्रहाचा किंवा भावाचा उपनक्षत्रस्वामी कसा ओळखायचा. उदाहरणार्थ, एका पत्रिकेत रविग्रह सिंह राशीत 4 अंश 1 कला व 10 विकला आहे, तर त्याचा नक्षत्रस्वामी व उपनक्षत्रस्वामी लिहा. येथे पहा, सिंह राशीत 3 अंश 40 कलेला केतूमध्ये रवीचा सब संपतो. पुढे चंद्राचा सब 4 अंश 46 कला 40 विकलापर्यंत आहे. याचमध्ये आपला रविग्रह आहे, म्हणून रविग्रहाचा नक्षत्रस्वामी केतू व उपनक्षत्रस्वामी चंद्र आला. आता ही पत्रिका पहा. यामध्ये हा आहे प्रथम भाव, तुळेत 12 अंश 54 कला 10 विकला. आता याचे नक्षत्र, नक्षत्रस्वामी व उपनक्षत्रस्वामी सांगा पाहू. तुळेत 12 अंश 33 कलेपर्यंत राहूचे नक्षत्रात शनीचा सब येतो. पुढे 14 अंश 26 कला 40 विकलापर्यंत बुधाचा सब आहे, म्हणून या कुंडलीत प्रथम भाव तुळेत राहूच्या स्वाती नक्षत्रात व बुधाच्या सबमध्ये आहे, म्हणजे प्रथम भावाचा सब बुध ग्रह आहे. तर द्वितीय भाव वृश्चिकेत 12 अंश 11 कला व 17 विकला आहे, तर चार्टमध्ये वृश्चिक राशीखाली पहा, 12 अंश 6 कला 40 विकलापर्यंत शनीच्या नक्षत्रात म्हणजे वृश्चिकेत शनीचे अनुराधा नक्षत्रात चंद्राचा सब आहे आणि तेथून 12 अंश 53 कला 20 विकलापर्यंत मंगळाचा सब आहे व आपल्या द्वितीय भाव या दरम्यान येत असल्याने आपण म्हणू की या कुंडलीत द्वितीय भावाचा सब मंगळ आहे. अभ्यासासाठी तुम्ही याच कुंडलीचा पंचम भावाचा, दशम भावाचा, राहू ग्रहाचा. नमस्कार मित्रांनो.